हे हलवावाली थांब.
घे रे भाऊ काही बी.
अगे थांब ग. अगे कुठे चालली? थांब.
अगं मावशे, अगं मावशे, अगं मावशे, अगं मावशे, अगं मावशे, अगं
ए अगं काय झालं तुला एवढ्या मोठमोठ्याने वरडायला लागली?
अगं बघ, हे कोण आलाय इकडे बघ ना. तो आला, ते आला, आणि त्याने डायरेक्ट माझा हात धरलाय.
हा त्याने तुझा हात धरला आणि दावणीला बांधलेला मग शिवानी शेपूटवर करून त्याच्या पुढे गप उभी राहिली.
हा ना, मग काय करू?
काय रे भाऊ, अरे बाबा तुझी नाही ओळख नाही पाळख नाही, घेणं ना देणं.
काय ग?
हा
बर
या काही आला या पुरीच्या हाताला धरलं, बरं धरलं तर धरलं, चुकीच्या ठिकाणी धरलं.
बर, म्हणजे म्हातारे मी हात धरायची जागा चुकलोय का ग?
तुला धरणार का बरोबर?
मग तू सांग धरायचं कुठं ग? नक्की ग, नक्की.
नक्की ना? सोड तिथं, धर इथं.
सोडला बघ. काय धरायला होती ग?
अरे इथं पात्राला धरणार असतावर तुला दम दिला आहे का?
हे म्हातारे, एवढा थाटमाट करून तुम्ही आलात कुठून ग?
हा. अरे बाबा आमच्या गावावर आलो.
म्हणजे तुम्ही तुमच्या गावावरून आलात आणि निघालात कुठे ग?
हो, दुसऱ्याच्या गावाला.
म्हणजे आलात तुमच्या गावावरून आणि निघालात दुसऱ्याच्या गावाला.
हा
त्या गावाला काहीतरी नाव असेल ना?
आहे ना गाव.
काय नाव आहे ग?
बरोबर आहे,
तुला मी चांगलं विचारतोय ग.
अरे मग आता मी तुला चांगलंच सांगते ना बाबा.
चांगलं सांगते.
आता तुम्ही आलात कुठून?
अरे बाबा पाठीमागच्या गावावरून, आमच्या गावावरून.
हा,
तुमच्या गावावरून आलात आणि निघालात कुठे ग?
हा, दुसऱ्याच्या गावाला आहे ना गाव.
त्या गावाचं नाव काय आहे ग? मार खायचं बोल नकोस.
मी तुला चांगलं सांगते.
तुम्ही आलात कुठून?
अरे बाबा आम्ही गोकुळच्या गवळणी आहे.
गोकुळावरून आलात आणि चाललात कुठे ग?
हा, मथुरेच्या बाजारात.
मथुरीच्या बाजारला.
म्हणजे मथुरेच्या बाजारला चाललात.
हो सांगा
कोणाच्या हुकमानं ग?
बरं आहे का आता?
सांगा.
काय विचार नाही.
अरे बाबा आम्ही आमच्या नवऱ्याच्या हुकमाने बाजारला चाललो.
चाललोय.
म्हणजे तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या हुकमानं बाजारला चाललात.
हो
हे म्हातारे,
हा,
हा
तुमच्या नवऱ्याचाही नवरा या ठिकाणी उभा असताना तुमचा कोणता नवरा आहे ग?
नवऱ्याचा नवरा.
डबल नवरा.
ए मावशी, हा नात्यान कोण होतो बरं आपला?
हा ओळखलं नाही का?
नाही ना.
अगं हाच ना तो कोण साडेचा मेवना.
साडूचा मेव नाही का ग मी? अगं तो नाही, ज्याने तुम्हा सर्वांना केलं तोच मी.
तो नाही. आताशी तो मुद्द्यावर आला. तो म्हणतो ज्याने तुम्हाला केलं केलं भाऊ इकडे,
हा बरोबर आहे त्याचं.
काय ग?
म्हणजे सर्वांना तूच केलं, त्या पुरीला, त्या मुलीला, हिला, मला.
मीच केलंय. त्या मुलीला पण, त्या मुलीला सुद्धा, तिला सुद्धा. हे म्हातारे, या सगळ्यांच्या आधी ना मी तुलाच केलंय.
हा हा यायो.
किती भामतीस ग होय.
तरी मी विचार करते रात्री तीन वाजून सतरा मिनिटांनी माझ्यावर डबल बोजा कसा?
असं मला तुझ्या काळ पांढरं नको.
काय बोलायला लागली ग?
अरे मग केलं म्हणजे काय केलं?
अगं निर्माण केलं.
अरे मग असं सांग ना, तू निर्माण करणार. आत्ताशी तुला ओळखलं, तू निर्मा पावडरवाला आहे ना?
काय
नाही ग.
बायांचे कपडे धुवायला होती का मला?
हा?
अरे मग मारतो कशाला सारखा?
म्हातारे तुम्हाला ओळखलं नाही.
नाही.
नाही नाही.
अगं सोळा सहस्र एकशे आठ गवळणींचा मेळा ज्याने अडवला तोच कान्हा कृष्ण कन्हैया तुमच्या समोर उभा आहे.
हा
दर्शन घ्या.
कोण तू?
मी कृष्ण कन्हैया मुरलीवाला नंदलाला.
कृष्ण कन्हैया मुरलीवाला नंदलाला. इकडे गुराट वास येतोय तुझा.
हे
हम्म.
आंघोळीला तुला पाणी मिळालं नाही का काय ते कळा ना.
हा ना, काय माहित.
मला तरी वाटतं तू पावसाळ्यात सापडल्याशिवाय आंघोळी करीत नसेल.
तुम्हाला ओळखला नाही ग.
अरे मग काय? अरे आम्ही कृष्ण पाहिला नाही का?
बघितलं नाही का?
हे सांग, आपण काल पाहिलेला कृष्ण कसा होता?
सांगू का?
सांग सांग.
काळ्या सावळ्या रंगाचा, हरणासारख्या डोळ्याचा, पायी पद्म
काळा सावळ्या रंगाचा, हरणासारख्या डोळ्याचा, त्याच्या पायी पद्मवती त्या कृष्णाच्या.
आणि याच्या
बघ ना सगळ्या मुताचे वघाळे.
ए भक्तजनांनी नारळ फोडलेले शिंतोडे उडले ते.
सगळा फरक मला समजत आहे.
हा
हा मुखी रत्न, बोंबील हिरवा,
मुखी रत्न, बेंबी हिरा, ए बोंबील,
बोंबील.
बेंबी बेंबी हिरा, शिरे मुकुट.
हा श्री मुकुट आणि हातामध्ये सप्तसुराची बासरी.
काय त्याची ती बासरी होती का सप्तसुराची आणि एकाच भोकाची
तो पाहिली होती काय? हो. ए ए
हे
बासरी होती ती.
बासरी.
आणि बासरी काय लय मोठी नव्हती.
मग नाही पाहिली.
तुम्ही बघितली का बासरी? ए पोरींनो, अगं तुम्ही याची बासरी पाहिली? तुमच्या नशिबातच नाही. मी पाहिली, मी पाहिली बासरी.
हा सांग ना कशी होती?
कालचीच गोष्ट, काल यमुनेच्या डोळा पाणी आणायला चालले होते आणि हा वरती बसला होता कळमाच्या झाडावर.
हा हा बर. हा
आणि मी खालनं चालले आणि खालनं पाहिली याची बासरी.
खालून.
लय मोठी नव्हती, उगा एवढी एवढी का.
मग एवढी एवढी कशी असेल ग?
हे
आणि एकदा का कृष्णाने बासरी वाजवा सुरुवात केली का त्या बासरीला सजवलेलं सुद्धा होतं.
हा सजवलेलं होतं.
हम्म साईडला झिरमाळ्या
हा हा
कशाच्या ग?
रेशमाच्या.
हा रेशमाच्या, रेशमाच्या होत्या होत्या बरोबर.
आणि बासरी का वाजवा सुरुवात केली, गोंड कसं लुटू लुटू.
हा काय बोलते ग तू? ए म्हातारे,
आणि असा कृष्ण आम्ही पाहिला.
म्हणजे तुम्ही तो कृष्ण पाहिला. म्हातारे तुला माझी थोडक्या शब्दात माहिती सांगतो. प्रथम मुलीला हात जोडायला सांग.
ए पोरींनो, एका लाईन मध्ये उभ्या राहा पाहिजे आणि हात जोडा.
काय ग? जोडले जोडले.
हात जोडले का? दोन्ही डोळे पण झाकायला सांग.
डोळे झाकायचे.
डोळे सुद्धा झाकायचे ग.
आज का मंगरुळ मध्ये त्याच्या ध्यानात येते काय?
मला आले
डोळे झाकायला सांग.
ए पोरींनो, दोन्ही डोळे सुद्धा झाका.
झाकले.
हात जोडले, दोन्ही डोळे पण झाकले.
जोडले, झाकले.
म्हातारे मला सांग, करू का ग सुरुवात?
हा कर ना त्या कोपऱ्यातून कर, म्हणजे माझ्यापर्यंत ढिला पडशील.
कशाला हे?
नाही नाही, तू असंच कर कर आमच्या दुकानाचं शटरवर घाल वरणीत हात आणि कर चिवड्याचा सत्यानाश.
कशाला ग?
कशाला सांगा.
माझी माहिती सांगायला म्हणतोय. ऐक. स्तंभाविना तारिले न भ. स्तंभ म्हणजे काय ग?
स्तंभ म्हणजे काय?
थांब.
थांब.
स्तंभाविना तारिले न भ, उदकावरी तारिले स्वयंभ, ऐसा मी स्वानंदी गाभा उभा यमुना गवळणी.
बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
आग आग ये सखू घाबरू नको, ए आग ये सखू घाबरू नको, पोलीस फिर्याद गिरवली आणि तुळजापुरात तुझ्याही माझी सासू हरवली, तुळजापुरात तुझ्याही माझी सासू हरवली, तुळजापुरात तुझ्याही माझी सासू हरवली, सासू हरवली तुझी सासू हरवली, सासू हरवली तुझी सासू हरवली, तुळजापुरात तुझ्याही माझी सासू हरवली, तुळजापुरात तुझ्याही माझी सासू हरवली.
काय
काय झालं मला? मी सुजितच नाही का काय मलाच कळणार.
तुला माझी माहिती सांगते ग.
असं ना? अरे बाबा, आम्ही अज्ञान गवळणी आहे, ज्ञानाची ना अजून आमची ओळख नाही.
तू सकाळपासून सुधीतच नाही.
आम्हाला समजेल अशा भाषेत सांगा तुम्ही कोण आणि कशी.
मग ऐक. गोपिका लागला छंद या राघवा, गोपिका लागला छंद या राघवा,
गोपिका लागला छंद या राघवा, गोपिका लागला छंद या राघवा,
गोपिका लागला छंद या राघवा, गोपिका लागला छंद या राघवा,
गोपिका लागला छंद या राघवा, गोपिका लागला छंद या राघवा.
स्वर्ग सृष्टीचा जीवन दाता प्रगटला तो पाहता पाहता, स्वर्ग सृष्टीचा जीवन दाता प्रगटला तो पाहता पाहता, जरा तारीला मारील चित्ता, कंस मामाला नाही सोडील जिता, गोपिका दही चोरी लोणी चोरी दूध खाई काना नंदा घरी, यशोदेच्या गाया राखी काना, विलासरावाचा शब्द नसे तेडा, विलासरावाचा शब्द नसे तेडा, तुम्हा सांगतो अभिमान सोडा, तुम्हा सांगतो अभिमान सोडा, गोपिका लागला चंदया राघवा, गोपिका लागला चंदया राघवा,
गोपिका लागला चंदया राघवा, गोपिका लागला चंदया राघवा,
गोपिका लागला चंदया राघवा, चंदया राघवा राघवा, चंदया राघवा.
ए मावशी, खरं देव आहे ग.
आता माझी ओळख मुलीला भक्ती करायला सांगा आणि बाजारचा मार्ग मोकळा करा.
असं ना ए
हा,
देवा, ओ हा देवा, ओ देवा, देवा, मी तुम्हाला शरण आले.
पोरींनो, देवा
शरण आली.
हा, आणि कशाप्रमाणे आले माहितीये का?
वा वा वा. कशाप्रमाणे?
हरणीच्या पारसाप्रमाणे.
हरणीच्या पाडसाप्रमाणे शरण आली.
बघ माझ्यात किती लीनता आहे.
लीनता आहे, नम्रता आहे का नाही तिच्याकडे?
हा,
पारसासारखी शरण आली, मी सुद्धा तुला शरण येणार.
शरण आली.
आणि आले आले येण्याप्रमाणे.
कशी ग, कशी?
ए म्हशीच्या रेड्याच्या अंगात.
मुलीला भक्ती करायला सांगा आणि बाजारचा मार्ग मोकळा करा.
एक मिनिट. या ठिकाणी ही गवळण झाल्यानंतर जीवन गौरव पुरस्काराचं वितरण या ठिकाणी होईल. कात्रज दूध संघाचे माजी अध्यक्ष विद्यमान संचालक बाळासाहेब खिलारी, मंगरुळ गावच्या लोकनियुक्त सरपंच ताराताई लामखडे, उपसरपंच नानाभाऊ शेठ नवले, तंटामुक्ती अध्यक्ष, उपाध्यक्ष, गावचे आजी माजी सरपंच, यात्रा कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्याचप्रमाणे या ठिकाणी जांबूत गावचे सरपंच या ठिकाणी उपस्थित आहेत दत्ताशेठ गाजरे, त्याचप्रमाणे जांभवाडी गावचे सरपंच सचिन शेठ उंडे, या सर्व मान्यवरांना विनंती करतो त्यांनी ही गवळण झाल्यानंतर लाईट गवळण होण्याच्या अगोदर स्टेजवर उपस्थित राहावं.
यांची सर्वांना नम्र विनंती आहे. तसेच महाडिक परिवार आणि वसंतराव जगताप चेअरमन आपण देखील उपस्थित, आपल्याला विनंती करतो आपण या ठिकाणी यायचंय. संजय बारेकर यांच्याकडून दर्शन महाडिकांसाठी एकशे एक रुपयाचं बक्षीस आले, धन्यवाद. ही गवळण झाल्यावर लगेच वितरण होईल आणि त्यानंतर लाईट गवळण कार्यक्रमाला सुरुवात होईल. सांगतो.
मी भोळी भाळी श्याम मुरारी, मी भोळी भाळी श्याम मुरारी, ध्यास तुझा यावरी, कारे कृष्ण तुवा कारे कान्हा तुवा देवरी, कारे कृष्ण तुवा देवरी,
हरे कृष्णा तू वाटेवरी, हरे कृष्णा तू वाटेवरी, हरे कृष्णा तू वाटेवरी.
मी भोळी भाळी श्याम मुरारी, मी भोळी भाळी श्याम मुरारी, ध्यास तुझा यावरी, कारे कृष्ण तुवा देवरी, कारे कान्हा तुवा देवरी, कारे कृष्ण तुवा देवरी,
हरे कृष्णा तू वाटेवरी, हरे कृष्णा तू वाटेवरी, हरे कृष्णा तू वाटेवरी.
पाण्यासी गेलो यमुना तीरी, पाण्यासी गेलो यमुना तीरी, हटाळ कानाबाई कलबावरी, हटाळ कानाबाई कलबावरी, समोर दिसतो नंदाचा हरी, समोर दिसतो नंदाचा हरी, गुमान माघारी, कारे कृष्ण तुवा देवरी, कारे कान्हा तुवा देवरी, कारे कृष्ण तुवा देवरी,
हरे कृष्णा तू वाटेवरी, हरे कृष्णा तू वाटेवरी, हरे कान्हा तू वाटेवरी.
एक जनार्दनी इनमिती राधा, एक जनार्दनी.
विनविती राधा शरण मी आले तुला गोविंदा, शरण मी आले तुला गोविंदा. समोर दिसतो नंदाचा हरी, समोर दिसतो नंदाचा हरी. घुमान माघारी हरे कृष्ण तू वाटेवरी, हरे कान्हा तू वाटेवरी, हरे कृष्ण तू वाटेवरी.
हरे कृष्णा तू वाटेवरी, हरे कान्हा तू वाटेवरी, हरे कृष्णा तू वाटेवरी.
मी भोळी भाळी श्याम मुरारी, मी भोळी भाळी श्याम मुरारी, ध्यास तुझा यावरी, हरे कृष्ण तू वाटेवरी, हरे कान्हा तू वाटेवरी, हरे कृष्ण तू वाटेवरी.